जनतेच्या न्याय हक्कासाठी प्रजासत्ताक न्यूज सदैव आपल्यासोबत.
मुलाला नोकरी मिळवून देतो सांगून खांडगावच्या महिलेला 7,17,000चा गंडा. मुंबईच्या छत्रपती शिवाजी महाराज आंतरराष्ट्रीय विमानतळावर मुलाला नोकरी लावून देण्याचे आमिष दाखवून महिलेची फसवणूक करीत तिच्याकडून वेळोवेळी 7,17,000 रुपये घेणाऱ्या भामट्याविरुद्ध संगमनेर शहर पोलिसांनी गुन्हा दाखल केला. जयेश पाटील भवर अशी या भामट्याचे नाव आहे. तालुक्यातील खांडगाव येथील मंगल बेकाजी कानवडे या महिलेने शहर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. त्यात तिने म्हटले आहे की माझा मुलगा शिवम बेकाजी कानवडे याचे शिक्षण 12वीपर्यंत झाले आहे. आमच्या गावात आमच्या घराशेजारी राहणारा जयेश पाटील भवर, मूळ राहणार समनापूर, तालुका संगमनेर, हल्ली राहणार नवलेवाडी, तालुका अकोले, हा आमच्या घरी आला व तुमचा मुलगा शिवमला मुंबईच्या छत्रपती शिवाजी महाराज आंतरराष्ट्रीय विमानतळावर नोकरीला लावून देतो, तुम्ही त्याचे कागदपत्रे माझ्याकडे द्या असे म्हणल्यावर आम्ही शिवम याची सर्व कागदपत्रे भवर यांच्याकडे सुपूर्द केली. त्यानंतर भवर यांनी नोकरी लावण्यासाठी साहेबांना पैसे द्यावे लागतील असे सांगितले. त्यानुसार त्यास संगमनेरच्या SBI बँकेतून 11 मार्च ते 12 मार्च 2022 दरम्यान 1,50,000 रुपये फोनपेवर पाठवले. त्यानंतर थोड्या दिवसांनी त्याने पुन्हा सांगितले की साहेब ऐकत नाहीत. त्यावर फिर्यादीने 9 एप्रिल ते 4 जून 2022पर्यंत 3,50,000 रुपये 3 टप्प्यात दिले. काही दिवसांनी जयेश पाटील भवर पुन्हा म्हणाला की साहेबांना आणखी पैसे लागत आहेत. तेव्हा त्याच्या म्हणण्यानुसार फिर्यादी यांनी 11 जुलै 2022 रोजी 1,80,000 दिले. वेळोवेळी हात उसने म्हणून 27,000 आणि त्यानंतर 10,000 फोनपेवर दिले. असे एकूण भवर याला 7,17,000 रुपये दिल्याचे फिर्यादी मंगल कानवडे यांनी म्हटले आहे. दरम्यान फिर्यादीने भवर यास मुलाला अजून नोकरी का लागत नाही अशी वारंवार विचारणा केली, तेव्हा तो म्हणाला की तुमच्या मुलाचे काम होणार आहे. त्यानंतर भवर हा फिर्यादीची फसवणूक करीत असल्याची शंका आल्याने फिर्यादी त्यास म्हणाल्या की मला माझ्या मुलाला कोणतीही नोकरी लावायची नसून मी तुम्हाला फोनपेवर रोख व चेकद्वारे दिलेली एकूण रक्कम 7,17,000 रुपयाची रक्कम मला परत द्या. त्यावर भवर याने उडवडीची उत्तरे देत पैसे देण्यास टाळाटाळ केल्याचे फिर्यादीत म्हटले आहे. सलीम शेखचा प्रतिनिधी हुसैन पटेल.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच प्रजासत्ताक न्यूज 24ला सबस्क्राईब करा आणि रहा अपडेट. तसेच लाईक अँड शेअर करायला विसरू नका. प्रजासत्ताक न्यूज सदैव आपल्यासोबत.